जय स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माता. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले न लगे त्या पार, न लगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती आदरणीय दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली, आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र महोत्सवाच्या सर्वांना, सर्व भक्तांना मनोभावे शुभेच्छा. आपली भारतीय संस्कृती ही अध्यात्म आणि सण समारंभाने नटलेली संस्कृती आहे. आपल्या धर्मामध्ये 33 कोटी देवांना मानणारी आपली ही संस्कृती आहे आणि या संस्कृतीमध्ये अनेक सण समारंभ असतात. त्याला जसं आध्यात्मिक कारण आहे तसं वैज्ञानिकही कारण आहे. मग ती दिवाळी असो, रंगपंचमी असो, दसरा असो किंवा तुमची नवरात्र महोत्सव असो किंवा तुमचा गुढीपाडवा असो, प्रत्येक सणाला आध्यात्मिक बरोबर वैज्ञानिकही कारण आहे. आज आपण दसऱ्याच्या विषयी, दसरा अश्विन शुद्ध दशमीला असतो आणि आज अश्विन शुद्ध प्रतिपदेला म्हणजे आज सगळेजण आपण घटस्थापना, देवीची घटस्थापना करून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. घटस्थापना करताना आपण शेतातून माती आणतो, कलश आणतो, कोण 7 प्रकारचे धान्य घेतात, कोण 9 प्रकारचे घेतात, कोण 11 प्रकारचे घेतात, जसं ज्यांना शक्य होईल, जसं उपलब्ध होईल तसं. यामध्ये सगळ्यात प्रमुख धान्य, मुख्य धान्य कोणतं असेल तर सातू. सातू हे धान्य मुख्य धान्य आहे. हे धान्य का मुख्य धान्य आहे, का प्रमुख धान्य आहे? तर या भूतलावरती जेव्हा अन्नाची निर्मिती झाली, अन्नधान्य निर्माण झालं, त्यावेळी सातू हे प्रथम धान्य आहे. सातू हे प्रथम धान्य आहे, म्हणूनच हे धान्य घटस्थापनेच्या वेळेला प्रथम पूजेचा, प्रथम पूजनीय आहे हे धान्य. याच वेळी शाकंभरी देवी सर्व देवी देवतांना असं म्हणतायत की सर्व देवी देवता शाकंभरी देवीची ज्यावेळेला स्तुती करतायत त्यावेळी शाकंभरी देवी इतर देवतांना म्हणते की ज्यावेळी या पृथ्वी तलावरती दुष्काळ पडेल, अन्न पाण्या वाचून जीव जंतूंचा सगळा हाहाकार माजेल, उपासमारी घडेल, त्यावेळी ऋषीमुनी ज्यावेळी जप तप करतील, यज्ञ आहुती करतील, यज्ञ करतील, त्यावेळी शाकंभरी देवी त्या यज्ञातून निर्माण होतील आणि या भूतलावरती जे जीवसृष्टी आहे, जे प्राणीमात्र आहे, यांना धान्य निर्माण करतील आणि ते धान्य पहिल्यांदा त्यांनी पण धान्य जे निर्माण केलं ते हे सातूचं धान्य आहे. म्हणून घटस्थापनेमध्ये सातू या धान्याला अग्रक्रमाने मान्य आहे, प्रथम पूजनीय आहे हे धान्य. त्याचबरोबर आपण कलश ठेवतो, त्याला घटामध्ये कलश ठेवतो. हा कलश जे आहे, कलशाच्या तळाला ब्रह्मा ब्रह्मदेव आहे. कलशाच्या गळ्यामध्ये विष्णूचे अस्तित्व आहे आणि कलशाच्या वरती जे आहे महेशाचं अस्तित्व आहे आणि कलशाच्या पोटामध्ये सर्व देवींचं अस्तित्व आहे. म्हणून ही कलश स्थापना, कलशाची प्रतिष्ठापना करायची ही पारंपरिक पद्धत आपल्या धर्मामध्ये या ठिकाणी आहे. त्याचबरोबर या 9 दिवसामध्ये देवीच्या समोर अखंडपणे दिवा पण आपण ठेवत असतो, अखंड ज्योत ठेवत असतो. हे ज्योत म्हणजे आपल्या प्रगतीचं, आपल्या उन्नतीचं हे ज्योत म्हणजे त्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर या घटाला आपण 9 दिवस 9 कुमारिकांनाही जेवायला घालण्याची पद्धत आहे, 9 कुमारिकांची पूजा करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर या 9 दिवसामध्ये आपण उपवास करतो. 9 दिवसाचे उपवास असतात, नवरात्र उपवास म्हणतो आपण त्याला. कुणी उठता बसता करतं, कुणी 9 दिवसाचे करतं. आणि हे 9 दिवसाचे उपवास जे आपण करतो, हे 9 दिवसाचे उपवास कुणी पूर्ण उपवासाचं अन्न घेऊन करतं, कुणी भाजणीचं खाऊन करतं किंवा कुणी फक्त फलाहार घेऊन करतं. मग फलाहार घेणं आपण देवीला दाखवायचं यथा सांग्र संगीत, अगदी पक्वानाचं नैवेद्य करून देवीला दाखवायचं. अगदी उपवासाचं का असेना, पण पक्वानाचं नैवेद्य करून आपण देवीला दाखवतो. आणि तेव्हा आपण मात्र फलाहार घेतो, एक नाही तर दूध 2 फळं खायची आणि दूध घ्यायचं. म्हणजे आपला आत्मा काय होणार आहे, उपाशी राहणार आहे. आपण आईचा उपवास करतो, आई साहेबांचा उपवास करतो. कुठल्या आईला हे आवडेल हो आपल्या लेकरू उपाशी उपवास जो आहे, अगदी ढेकर येईपर्यंत नको, पण जेवढं लागतं पोटाला, जेवढं लागतं तेवढं तरी आपण घेणं गरजेचं आहे. त्या घटस्थापना केल्यानंतर त्या मातीतून जे अंकुर यायला लागतात त्या अंकुराची पण काही महती आहे. तर ते अंकुर जर सगळेच रंग असतो बघा, त्याच्यामध्ये वेगवेगळा रंग असतो. आपण आता इथून पुढं तुम्ही निरीक्षण करा त्याचं. तर ते अंकुर आहे, अंकुराचा रंग जर सुरुवातीला जर पांढरा पांढरा जर असेल तर आपल्या घरात सर्व मंगल मांगल्य होणार आहे असं आहे. त्या अंकुराचा रंग थोडंसं वेडवाकडं आहे, थोडंसं काळसर असा असेल तर आपल्या घरामध्ये <clears throat> अरिष्ट काहीतरी येणार आहे किंवा अनिष्ट काहीतरी येणार आहे. ते अंकुर सुरुवातीला पांढरे असतात आणि नंतर हिरवे हिरवे आलेले असतात. पांढरे असतील तर सुरुवातीचा वर्षाचा सुरुवातीचा काळ थोडासा आपल्यावरती काय आहे, त्रासदायक आहे. ते अंकुर सुरुवातीला हिरवे असतात आणि नंतर जर पांढरे झालेले असतील तर सुरुवातीचा काळ जो आहे तो आपल्याला लाभदायक आहे. आणि पूर्ण अंकुर हिरवेगार आहे, छान घट वाढलेला आहे असं ज्यावेळेला होतं त्यावेळेला ते वर्ष आपल्याला सुजलाम सुफलाम असं जातं असं म्हटलेलं आहे, असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. आता अशीही आख्यायिका आहे किंवा अशीही कथा आहे की हे देवी या महिषासुरमर्दिनी ज्या आहे, देवीची जी नऊ रूपं आहेत, या देवीनी त्यावेळी दैत्यांचा असुरांचा नाश करण्यासाठी ही देवीची रूपं प्रकट केलेली होती आणि असुरांचा नाश करण्यासाठी म्हणून ह्या देवी म्हणजे देवीची रूपं अस्तित्वात आलेली होती. तर आज समाजामध्ये जे असुरी प्रवृत्ती डोकं वर काढायला लागलेली आहे आणि ही असुरी प्रवृत्ती दमन करण्यासाठी आज खरोखरच देवीला आपण मनोभावे प्रार्थना करूया की अशी असुरी प्रवृत्ती तयार होणारे जे माणसं असतील, जे व्यक्ती असतील, जे कोणी असेल तर त्यांच्यातली असुरी प्रवृत्ती दमन होऊ दे आणि सगळीकडे आबादी आबाद होऊ दे, सगळ्यांना देवीचे आशीर्वाद मिळू दे आणि आपल्या स्वामी माऊलींच्या जवळही आणि आद्यशक्ती देवीच्या जवळही आपण सगळ्यांना शुभाशीर्वाद मागूया. श्री स्वामी समर्थ.